इंचनाळ येथे अमृत शिंत्रे यांचे मरणोत्तर नेत्रदान. गावातील तिसरे तर चळवळीतील एकशे चौतीसावे नेत्रदान. अंकूर I bank पथकाने पूर्ण केली नेत्रदान प्रक्रिया.
गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ येथे अमृत गुंडू शिंत्रे वय पासष्ट यांचे मरणोत्तर नेत्रदान करण्यात आले. इंचनाळ गावातील हे तिसरे नेत्रदान ठरले असून चळवळीतील एकशे चौतीसाव्या नेत्रदानाची नोंद झाली आहे. नेत्रदान चळवळ सुरू झाल्यापासून अमृत शिंत्रे हे सक्रियपणे काम करणारे कार्यकर्ते होते. आपल्या गावात नेत्रदानाची जागृती रुजावी यासाठी ते सतत प्रयत्नशील होते. गुरुवारी सायंकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. उपचारासाठी गडहिंग्लज येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. शिंत्रे यांच्या चळवळीतल्या कार्याची जाणीव कुटुंबियांना असल्याने स्थानिक कार्यकर्त्यांनी विचारणा केल्यानंतर त्यांनी तात्काळ मरणोत्तर नेत्रदानास संमती दिली. त्यानंतर अंकुर आय बँकेच्या पथकाने नेत्रदान प्रक्रिया पार पाडली. अमृत शिंत्रे पाटबंधारे विभागातून हजेरी लिपिक पदावरून निवृत्त झाले होते. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, दोन मुली, सून आणि नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवारी सकाळी नऊ वाजता होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.